Hello, me Surekha. Welcome to my YouTube channel Surekha's lifestyle blogs. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच व्हिडिओ, न्यू न्यू व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा. तर आज आम्ही जात आहे बाहेर आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि बघू शकता मी दारासमोर किती छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही आता जात आहे बाहेर, आमची थोडीशी शॉपिंग बाकी होती म्हणून आज बाहेर जातो आहे. आणि बघू शकता तुम्ही बंटू किती खुश आहे. बाहेर जायचं म्हटलं की खूपच खुश असतो. तर बाहेर एवढं ऊन चमकतं आहे, उन्हात कसं जायचं आहे सगळ्यात पहिले एवढं टेन्शन येतं की उन्हात कसं जायचं. त्यासाठी मी रुमाल घेतलेला आहे पहिले तोंड कवर करायला. तर म्हटलं चला आता जाऊया. तर बघू शकतो त्याचे पप्पा गाडी साफ करतायत आणि त्यामध्ये बंटू मध्ये मध्ये.
रात्री एकदम जगमग जगमग वाटतं ना मस्त. दिवसा काही नाही वाटत. हे बघ. ब्लाऊजवालीच उघडं नव्हतं ना. त्याच्याकडे हात. शुभ दीपावली. बिल्डिंग.
बापरे, पण छान.
Viman Nagar, Viman Nagar lane 22.
Viman 22.
Viman Nagar पाण्याची टाकी. महालक्ष्मी माता. दिवाळीचं किती सजवतात लोक, लाइटिंग. तिथं फटाके बघ. गुरुकुल तोरण वगैरे बघ किती आहेत. बापरे. पंचशील बिझनेस पार्क. हे तर तुम्ही सगळं फिरले का हो मग? झोमॅटो साठी ना? 0 degree studio, Nagar road, Vadgaon Sheri.
इथं सावली आणि तिकडं ऊन का होता काय माहित.
Vadgaon Sheri आहे का हे? हा, अच्छा, आला फोनिक्स मॉल. अच्छा.
इथं सगळे असत मला वाटतं.
ओ Phoenix mall, Phoenix mall, Phoenix mall.
पोरी घालून यायची वाटते.
बापरे, कसं बनवलंय बघ. गोल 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 चक्कर. त्या बाईक वाले इकडे आल्यावर कसं कळलं मग? आल्यावर कसं कळतं म्हणलं.
इथं लावले असतं ना.
आता हे सगळे लोक शॉपिंगला थोडी आले असेल.
मग काय करायला आले?
एवढे लोक.
मग
किती गाड्या आहे इथे पार्किंगला.
मग इथं काय नुसतं खायला चालू.
तर आता आम्ही इकडे पोचलो आहोत फिनिक्स मॉलला. तर बघूया आता मुलांना काय काय आवडतं. तर चला, let's go.
बंडू, हाय, कुठं आला? काय घ्यायचं? भूर घ्यायची? अरे बापरे, पैसे पप्पाला पण भूर देऊन घेऊन द्या म्हणा. पप्पाचा बर्थडे आहे ना आज, तू विश केला पप्पाला? नाही? विश कर, हॅपी बर्थडे.
ते पप्पा आज पार्टी दिला.
केक केक पाहिजे. अच्छा,
कधी
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी देवाला भाई.
बंटू कसं चाललाय बघ एकटाच पुढे.
लोअर ग्राउंडला
मग आपल्याला कुठे जायचंय?
मॅक्स.
अच्छा, बंटू बघा बंटू.
हे चांगलं नाही झालं.
काय?
मॉल मध्ये आलो तर बर्गर तर चिकन. हात पकड पेटू.
वाव, रांगोळी.
हे आपण दोघं, मम्मा आणि पप्पा. मम्मा कॅन्डी स्टोर. इकडे इकडे.
थांबा ना जरा. बंटू, ए बंटू,
हा? इकडं मॅक्स असं मम्मी लिहिले.
बंटू, ए टक्कू, झाला गुंगा आता. चला
चल मग.
मॅक्स मध्ये जायचं, चला. डिमोजा फ्रीडो.
मॅक्स. तो चलो. रांगोळ काढतायत. बापरे, गर्दी बघा किती आहे. खुशी, हे टाक सध्या तुझ्यात बाकी. बापरे, भरपूर. ओ, इकडे आहे समोर.
मम्मा, मला टोपी किती?
वाव, छान आहे. बघ खुशी, आता तुला.
मला टोपी किती का?
<laughs> तुला ते आवडलं? अरे वा. असे लेहंगा वगैरे नाही का कुठे?
या तुला सांग, तुला फिरू नको. ए, कॅप राहू दे, तुला मागात कॅप 500-700 कॅप आहे.
इकडे इकडे इकडे.
मेरा नहीं है, दूसरे का है.
बघ खुशी, एकच ड्रेस घ्यायचा का पण? <laughs> स्वतःलाच पप्पी देतो काय? स्वतःलाच पप्पी देतो तू? सरळ उभी राहा अशी पाठी. छान आहे.
ए खुशी, कंटाळला बिचारा. ए मारू नये तसा. नो. तुझी टोपी कुठे? पप्पा कुठे? पप्पाला आवाज दे. बंटू इकडे जाऊ नको, इकडे. ओ त्याला ट्राय करून बघा ना, ट्राय करून बघा,
नाही घालत.
ओय मम्मी, थोडीशी एवढी पाहिजे.
घालेल बघा. पाठी जरा बघू, इन नको करू.
ती नाही केलंय.
सोनू सोनू त्याला घालून बघूया या.
हा ती कमरात थोडी फिट करायला लागेल ना. हा
चला
दाखव मला खुशी. या जीन्स वर ते टी शर्ट घालून दाखव.
म्हटलं चला एवढा मोठा आरसा दिसलाय तर कशाला चान्स सोडायचा. म्हटलं चला थोडेफार मी पण फोटोशूट करून घेते.
हे बंटूच छान आहे. कसे कसे बंटू, तुझे कपडे कसे सांग मला आधी. हा मस्त आहे, मस्त आहे बंटूचे कपडे.
तर आता फायनली आमची शॉपिंग करून झालेली आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर यांना म्हटलं सगळ्यात पहिले की मला खूप भूक लागली आहे आणि काहीतरी खायला घ्या सोबत घरी गेल्यावर खाऊया. तर बघू आता कुठे काय भेटतंय तर घेऊया.
पावसासारखं वातावरण कसं काय झालंय? पावसासारखं वातावरण झालं म्हणलं. आता सीधाच घ्या हो. तिकडे आहे ना पुढे भाजी इथे लागतं. हा
इकडे भाजीपाला नाही.
रस्त्याने असतं ना तिकडे पुढे, त्या दिवशी नाही घेतलं का आपण?
तेव्हा तो तिकडे होता.
हा मग तिकडेच.
तो इथे भाजीपाला कुठे चालला होता.
नाही इकडे पुढे आहे, तिकडे खायला पण आहे ना पाणीपुरी वगैरे. मस्त ना, ऊन गेलं आता, सावली आहे.
फायनली खाण्यासाठी ऑर्डर दिली आहे आणि त्याचंच वेट करतो आहे. यांना म्हटलं चला पार्सलच घ्या, घरी जाऊन आरामात खाऊया. तर रेडी होत आहे फूड, तोपर्यंत बंटू बघा किती मस्ती करतो जाग्यावर बसून तरी. तर असे न्यू न्यू ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, thank you for watching. Bye guys.
लग्नाला.